नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठापासून आप्पे पात्रामध्ये भाजून बट्टी केलेली आहे. न तळता ही बट्टी एकदम छान आणि मस्त होते. खमंग खुसखुशीत भाजल्या जाते आणि भाजलेल्या बट्टीतला आणि कच्च्या बट्टीतला फरक बघा. भाजलेली बट्टी मस्त टम्म फुगलेली आहे आणि पाच ते सहा मिनिटात भाजून तयार होते. त्यासाठी पीठ अगदी खास पद्धतीने भिजवल्या गेले पाहिजे. रेसिपीमध्ये मी सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्याच आहे पीठ भिजवण्याच्या आणि भाजण्याच्या सुद्धा. आतमध्ये सुद्धा एकदम छान आणि मस्त भाजल्या जाते. खूप छान आणि मस्त लागते बट्टी. चवीला एकदा नक्की करून बघा. चला तर मग त्यासाठी रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बट्टीचे पीठ भिजवण्यासाठी एक परात घेतली आणि पुरण करायची चाळणी घेतली, कारण जाड चाळणी घ्यायची. घरातली जी रेग्युलर वाटी आहे त्या वाटीच्या मदतीने तीन वाट्या गव्हाचे पीठ घेते आणि पोळी करायसाठी जे गव्हाचे पीठ असते तेच घेतले. बट्टीसाठी शक्यतो थोडेसे रवाळ पीठ लागते, पण आपण तसे घेतलेले नाहीये, जे घरातले तेच घेतले म्हणून जाड चाळणीने चाळून घेतले. आणि रवा टेक्स्चर येण्यासाठी एक वाटी भरून रवा घेतला. हा रवा झिरो पॉईंटचा आहे, म्हणजे बारीक आहे. जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून तोही चाळून घ्यायचा. ह्याच चाळणीने चाळायचा, जाड चाळणीने. पोळीचे पीठ भिजवताना जेवढे मीठ टाकतो त्यापेक्षा किंचित थोडेसे मीठ यामध्ये शिल्लक टाकायचे. अर्धा चमचा ओवा घेतला, ओवा हातावर कुस्करून तोही यात टाकून देते. ओव्यामुळे चवही छान लागते आणि बट्टी पचायला सोपी जाते. पोहे खाण्याचा जो छोटा चमचा असतो तो छोटा अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा घेतला. तुम्ही बेकिंग सोडाही घेऊ शकता. आणि ही बट्टी तळायची नाही आहे की जास्त तेल वगैरे शोषून घेण्या सोड्यामुळं आपल्याला ही भाजायची, त्यामुळे एवढा सोडा टाकूनच द्यायचा. एक चमचा साखर टाकून घेतली. आता माझ्याकडे गूळ नव्हता म्हणून मी एक चमचा साखर टाकली. तुमच्याकडे गूळ असेल तर एक छोटासा खडा गुळाचा यामध्ये टाकून घेऊ शकता. आता कोरडे साहित्य यामध्ये टाकून घेतले. एकदा हे सर्व छान असं मिक्स करून घेते. ज्या वाटीने गव्हाचे पीठ आणि रवा मोजून घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी दही घेतलं आणि हे किंचित पतले आहे म्हणून पाऊण वाटी घेतले. घट्ट दही असेल आणि किंचित आंबट असेल तर अर्धीच वाटी घ्या. ताक असेल तर एक वाटी घेऊ शकता. या पिठामध्ये ऑलरेडी आपण खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तो खाण्याचा सोडा आणि दही छान असं एकत्रित येतं आणि बट्टी टम्म फुगायला मदत होते. त्यामुळे बट्टीची चव खूप छान आणि मस्त होते. आता मी दही याला हाताने चोळून घेते. एक छोट्याशा कढईमध्ये मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही घेऊ शकता, तूप आवडत नसेल किंवा चालत नसेल तर. तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि छोट्या चमच्याने ते मोजलं तर दहा चमचे भरलेलं आहे. एवढंच तुम्ही तेल छान कडकडीत गरम करून यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि लगेच ते हाताने मिक्स नाही करायचं, सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने चोळून चोळून हे तूप यामध्ये चांगलं लावून घ्यायचं. तूप चांगले चोळून घेतले आणि मूठ बांधली तर बांधताच येते, कारण यात दही सुद्धा टाकलेली आहे आपण, त्यामुळे.
आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकते आणि घट्ट पीठ भिजवून घेते. पोळीसाठी आपण जे पीठ भिजवतो त्यापेक्षा घट्ट भिजवायचं, कारण हे भिजल्यानंतर किंचित थोडेसे नंतर नरम प-, बनते. हे बघा, असे घट्ट पीठ भिजवून घेतले. आता यामध्ये रवा ट-, टाकलेला आहे आपण, त्यामुळे हे पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आपल्याला. पण त्याआधी थोडेसे मळून घ्यायचे. चांगले मळले एखाद मिनिट की त्यावर चमचाभर तेल टाकून दिले की पुन्हा एक ते दोन मिनिटं मळून घ्यायचे. चांगले मळून घेतले की छान असे नरम बनते हे पीठ आणि बट्टी छान व्हायला मदत होते. हे बघा, चांगले मळून घेतले तेल लावून. आधी सुरुवातीला बिना तेलाचं मळलं, नंतर तेल लावून मळले. आता याला भिजण्यासाठी ठेवायचे, पण वरतून सुरकुत्या वगैरे येऊ नये, पापडी धरू नये म्हणून वरून तेल लावायचे चांगले आणि नंतर यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि जवळपास दहा एक मिनिटासाठी भिजू द्यायचे. तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेऊ शकतो किंवा बाकीचे कामही करू शकतो. खूप छान आणि मस्त बट्टी होती अशा पद्धतीने पीठ भिजवले की. बट्टीचे पीठ तयार करेपर्यंत वरण छान असे शिजले, कुकर थंडही झाला. आणि वरण शिजायला टाकत असताना यामध्ये मी पाव चमचा हळद, लसूण अद्रकची पेस्ट थोडीशी अर्धा चमचा आणि मिरच्या टाकून घेतलेल्या होत्या चार पाच. वरणाला फोडणी देण्यासाठी मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरला, थोडीशी कोथिंबीर चिरली, लसूण अद्रकची पेस्ट घेतली दोन चमचा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो जाडसर चिरला आणि कढीपत्त्याची पानं घेतली. कढईमध्ये तेलाच्या कॅनीतील जी छोटीशी पळी येते ना, चार पळ्या तेल टाकून दिले. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे मोहरी चांगली तडतडली की नंतर चिमूटभर हिंग टाकला आणि नंतर बारीक चिरून घेतलेला जो कांदा होता तो कांदा टाकून दिला. त्यासोबतच कढीपत्त्याची पानंही टाकून देते. मोठ्या गॅसवरती आता हे साहित्य परतून घ्यायचं. हे बघा, दोन एक मिनिटामध्ये छान असं परतवलं गेलं. यामध्ये आता लसूण अद्रकची पेस्ट टाकून देते आणि काही सेकंद ही सुद्धा यामध्ये परतून घेते कच्चेपणा जाईपर्यंत. नंतर पाव चमचा हळद आणि लाल तिखट चवीनुसार टाकून घ्यायचं. मी दोन चमचे टाकले. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आणि एक चमचा सांबार मसाला. सांबार मसाल्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काही सेकंद असे कोरडे मसाले परतवले की नंतर त्यात टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची. गॅस मात्र कोरडे मसाले टाकताना कमी केलेला आहे एकदम. आता घोटून घेतलेले वरण टाकून देते आणि यामध्ये मिक्स करून घेते, कारण हे साहित्य जळाले नाही पाहिजे म्हणून. वरणामध्ये पाणी टाकून घेतले आणि वरण पतले करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे वरण घट्ट किंवा पतले करू शकता, पण बट्टीसोबत शक्यतो पतले वरणच चांगले लागते चुरून खाण्यासाठी, कारण ही बट्टी चुरून खाल खाल्ली जाते. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ मिक्स करून मीडियम गॅसवरती छान अशी याला आता एक उकळी येऊ देते. मस्त असं बट्टीसोबत खाण्यासाठी वरण हे तयार झालेलं आहे, पण याला आता एक उकळी येऊ द्यायची. आता कोथिंबीर टाकून देते आणि बाजूच्या गॅसवर उकळी येण्यासाठी कढई ठेवून देते.
वरणाची तयारी करून वरणाला फोडणी देईपर्यंत जवळपास आठ नऊ मिनटं होऊनच जातात. तेवढ्या वेळात हे पीठ छान असं भिजतं. झाकून ठेवलं होतं त्यामुळं आणि याला तेल लावून घेतलं होतं त्यामुळे याला सुरकुत्या आलेल्या नाही आहे. रवा छान असा भिजला. पुन्हा डबल एखाद मिनिटभर हे पीठ मळून घेते. आता याचे गोळे करून घेऊ आणि फार मोठाले गोळे नाही करायचे, कारण आपल्याला पाण्यात उकडायचे नाही आहे. तर आप्पे पात्रामध्ये भाजून घ्यायचे किंवा विस्तवावर भाजायचे नाही, त्यामुळं आप्पे पात्रात भाजायचे त्या अंदाजाने छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. मी आता अशा पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे करण्यासाठी असे तुकडे करून घेते. मी या ठिकाणी सध्याचे सात आठ गोळेचे तुकडे करून घेतले आणि बाकीचे नंतर करून घेते, कारण याला सुरकुत्या वगैरे येऊ नये म्हणून. परातीत मळून घेतला छोटासा गोळा की नंतर पारी तयार करून घ्यायची आणि लाटत नाही बसायचं, तसं हातावरही करून घेतली तरीही चालते, कारण फार मोठी नाही करायची आणि अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं. घडीची बट्टी करायला आपण फार पतली लाटतो, तशी पतली नाही लाटायची आणि अशी हातावरच करून दुमडून घ्यायची घडीच्या बट्टीसारखी समजा. आणि हलक्या हाताने याला असं जॉईंट करून घ्यायचं. तोंड असे उमलून नाही द्यायचे त्याचे, कारण भाजताना ते असे उघडतात म्हणून जास्त उघडून नाही द्यायचे. ऑलरेडीच उघडलेले असले फार उघडल्या जातात. तोंड मिटून गोल गोळा केला की चाकूने असा हलकासा कट करून घ्यायचा, फार डीप नाही द्यायचा, हलकासाच कट द्यायचा. त्यामुळं भाजा भाजल्यानंतर खूप छान आणि मस्त दिसते बट्टी. पुन्हा एकदा दाखवून देते. आता डायरेक्ट पारी तयार करताना दाखवून घेतलं. नंतर हे बघा अशी दुमडून घ्यायची अर्ध्या वाट्याच्यात, नंतर पुन्हा त्याचे अर्धा अर्ध दुमडून घेतलं की त्याचे सर्व याचे काठं तयार घ्यायचे करायचे, असे गोळा करायचे आणि हाताने असे चिटकून द्यायचे तोंड, मी असे उघडूनही द्यायचे ते तोंड. आणि हे बघा अशा पद्धतीने चिटकून घ्यायचे आणि हलका हाताने गोल गोळा करून घ्यायचा. सोपं आहे अगदी. अशी बट्टी तयार करून झाली की चाकूने हलकासा कट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी आता बाकीच्या पिठाच्या बट्ट्या तयार करून घेते. मी या ठिकाणी बारा बट्ट्या करून घेतल्या, कारण माझ्याकडे जे आप्पे पात्र आहे त्यामध्ये बारा गोळे बसतात, म्हणजे बारा आप्प्याचं आप्पे पात्र आहे तर बारा गोळे केले, बाकीचे नंतर करून घेईल. आप्पे पात्र गॅसवर ठेवलं, त्यामध्ये दोन दोन थेंब तेल टाकून दिलं आणि त्यामध्ये लगेच गोळे ठेवून देते. आणि गोळेमध्ये बाहेर कुठेही ठेवा, कारण लगेच पटपट ठेवून द्यायचे आहे, त्यामुळं काही त्याला हे नाही आहे की बाहेरूनच ठेवा वगैरे. आणि गॅस एकदम कमी केलेला आहे आणि हे गोळे ठेवायला लागल्यानंतरच गॅस चालू करून घेतला. सर्व गोळे ठेवून दिले. आता यावरती झाकण ठेवून देते आणि एक ते दीड मिनटं एकदम कमी गॅसवरती हे गोळे जे आहे ते भाजू द्यायचे आहे. खूप छान आणि मस्त होतात आणि जास्त वेळ नाही लागत, कारण आपण पीठ वेगळ्या पद्धतीने भिजवलं आहे त्यामुळे. हे बघा जवळपास दीड एक मिनटं झाले. आता झाकण काढून घेते. आता सर्वात पहिले मधली बट्टी उलटून घेते, कारण गॅस कमी केलेला आहे, मधल्या बट्टीला साथ जास्त लागते म्हणून, त्यामुळे सर्वात पहिले मधली बट्टी उलटून घ्यायची.
नंतर बाजूची बट्टी उलटून घेते. आता बाजूच्या बट्टीचा कलर आणि मधल्या बट्टीचा कलरमध्ये फरक दिसून येत असेल तर बाजूच्याही सर्व बट्टी उलटून घेतली. यावर पुन्हा झाकण ठेवून देते आणि दीड एक मिनिटं छान असं हे बेक होऊ देते, म्हणजे भाजू देते ही बट्टी. हे बघा, दीड मिनिटं झाले झाकण ठेवून, झाकण काढून घेतली. आता मधली बट्टी बघू शकता, छान असा कलर आलेला आहे, उरलेली सुद्धा आहे. आता हे अशा उभ्या करून घेते आणि पुन्हा एक दीड मिनिटं भाजू देते. हे बघा, दीड एक, एक दीड मिनिटं झाला. आता नंतर मात्र झाकण नाही ठेवायचे. सुरुवातीचे तीन मिनिटं झाकण ठेवले, नंतर असे याला बाजूने भाजले. आता मधली बट्टी एकदम छान आणि मस्त झालेली काढून नाही घ्यायची ती, तर बाजूच्या खाच्यामध्ये ठेवून द्यायची आणि बाजूच्या ज्या बट्ट्या आहेत त्या आतमध्ये घ्यायच्या. अशाच पद्धतीने सर्व बट्ट्या मी करून घेते. तीन बाहेर ठेवल्या की त्या आतमध्ये घेते, आतमधल्या पुन्हा बाहेर, अशा पद्धतीने सर्व बट्ट्या भाजून घ्यायच्या. आणि सुरुवातीला एक मिनिट, नंतर थोडा वेळ जो आहे तो कमी कमी होत जातो शेवटपर्यंत, कारण बाहेर सुद्धा ही बट्टी भाजल्या जाते, त्यामुळे मध्ये घेतल्यानंतर कमी कमी वेळ होतो. आणि गॅस बघा एकदम कमी ठेवलेला आहे. आता बाजूच्या बट्ट्या सुद्धा उलटून पालटून घेत राहते मध्ये टाकलेल्या बट्ट्यांसोबतच. आणि मधल्या झाल्या खालून वरून दोन्ही बाजूनी की नंतर त्या बाहेर काढायच्या आणि बाहेरच्या मध्ये टाकायच्या. अशा पद्धतीने सर्व बट्ट्या मी आता भाजून घेते. हे बघा, जवळपास पाच सहा मिनिटं झाले, एकदम छान आणि मस्त या बट्ट्या झालेल्या बघू शकता. सगळ्या बाजूने छान भाजलेल्या आहे, खालतून वरतून आणि बाजूने सुद्धा, कारण मी अशा तिरक्या सुद्धा करून दिलेल्या होत्या, त्यामुळे छान अशा बट्ट्या झालेल्या आहे. टोटल सर्व बट्टी व्हायला फक्त सहा एक मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही, कारण पीठ एकदम छान आणि मस्त व्यवस्थित भिजवलं होतं. आणि कच्चे बट्टीतला आणि भाजलेल्या बट्टीतला फरकही दिसून येत असेल, किती टम्म फुगलेल्या आहे, मस्त छान अशा झालेल्या आहे. अगदी आहारात वगैरे भाजून घेतो आपण त्या पद्धतीने, कारण पीठ एकदम छान आणि व्यवस्थित भिजवलं त्यामुळे. आता या भाजलेल्या बट्ट्या मी काढून घेते आणि ताटात वाढून दाखवते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. बट्टी मी अगदी फोडून दाखवते, आतमध्ये सुद्धा एकदम छान आणि मस्त भाजल्या गेलेली, कच्ची कुठेच राहत नाही. फक्त वरतून जो कुरकुरीतपणा राहतो तो आतमध्ये राहत नाही, थोडीशी मऊ राहते, पण ती शिजलेली असते, भाजलेली असते आणि खूप छान आणि मस्त लागते ती खाताना. आता बट्टी तुम्ही वरण टाकून वरतून थोडंसं तूप टाकून खाऊ शकता किंवा असं तूप टाकून बट्टीवरती तशा पद्धतीने खाऊ शकता. तुम्हाला जशी आवडली तशी खाऊ शकता, म्हणजे राजस्थानी जी म्हणतो ना आपण बा-, बाटी, त्या पद्धतीने खाऊ शकता तुम्ही. पण तुपकट खायचे नसेल, तेलकट खायचे नसेल तर चुरून घ्या, असं वरण टाका आणि वरतून फक्त एकाच चमचा तूप टाकून खा, खूप छान आणि मस्त लागते बट्टी. तळलेली बट्टी नसन आवडत तुम्हाला तर अशा पद्धतीने करून बघा आणि कशी झाली आहे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.